नमस्कार, तेज मराठी मार्फत आपण आहोत किल्ले रायगड, स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावरती आणि आपल्यासोबत आहेत मंत्री महोदय भरतशेठ गोगावले. शिवभक्त आमदार म्हणून त्यांची पूर्वीपार ओळख आहे आणि आता ते नामदार झालेत आणि ते आज किल्ले रायगडावरती स्वराज्याची राजधानीवरती जगदीश्वराचं दर्शन घेण्यासाठी आलेत. नेमकं निवडणुकीपूर्वी देखील त्यांनी या ठिकाणी येऊन कमीत कमी चार महिने अगोदर येऊन या ठिकाणी आपलं श्रीफल वाढवलं होतं. नक्कीच त्यांच्याकडून जाणून घेऊन नामदार साहेब, आपण काय सांगाल, नेमकं या ठिकाणी येऊन आपण श्रीफल वाढवलं होतं आणि आज मंत्री झाल्यानंतर पुन्हा आलेला?
आपण सांगितलं ते बरोबर आहे की आम्ही शिवभक्त आहोत. आमच्या प्रत्येक निवडणुकीला सुरुवात करण्याच्या अगोदर येऊन आम्ही इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतो, जगदीश्वराचं घेतो, शिरकाई मातेचं घेतो, राजदरबारात होळीच्या माळा, आणि मग आमच्या प्रचाराला सुरुवात करतो. त्यामुळे आम्हाला अनुभव आहे की आम्ही इथून गेल्यानंतर कधी खाली हाताने परत आलेलो नाही आहे. आता मी मंत्री झालो, खाती मिळाली आणि त्यामुळे आमची भावना होती की आपण निवडणुकीच्या अगोदर आलो, जिंकलो आणि मग आता परत जाणं गरजेचं आहे. म्हणून मी सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना घेऊन आलो. आता दर्शन झाले, आता परत हळूहळू खाली.
तर मंत्री महोदय, आपण या ठिकाणी आलेला आहात, मात्र आता सध्या राज्यामध्ये चाललंय ते मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर आता पालकमंत्री पदासाठी कुठेतरी चढाओढी दिसत आहेत आणि यामध्ये रायगडचा पालकमंत्री कोण होणार यासाठी आपल्या नावाची चर्चा आहे का?
आमच्या नावाची चर्चा आहे आणि आमच्या सहाच्या सहा आमदारांनी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली की हे पालकमंत्रीपद आम्हाला भरत शेठला मिळावं आणि आमची इच्छा आहे. कारण <clears throat> या जिल्ह्यामध्ये तसा मी पंचायत ग्रामपंचायतीचा <clears throat> sarpanch, panchayat समितीचा सदस्य, जिल्हा परिषदेचा दोन वेळाला मी सदस्य, दोन वेळाला माझी पत्नी सदस्य, मी सभापती दोन्ही वेळेला होतो अर्थ बांधकाम खात्याचा आणि कृषी पशु खात्याचा, आणि आता तीन वेळेला आमदार आणि चौथ्या वेळेला मंत्री. तर असा एवढा गाढा अनुभव आहे आणि रायगडच्या बऱ्याचशा लोकांशी संपर्क आहे, संबंध आहे, अगदी पंधराच्या पंधरा तालुक्यामध्ये, आणि त्यामुळे सगळ्यांचीच इच्छा आहे की भरत शेठला पालकमंत्रीपद मिळावं.
मंत्री महोदय, आपण या ठिकाणी पाहिलं तर या रायगड जिल्ह्यामध्ये जर आपण परवाच आपण पहिलं मंत्री झाल्यानंतर हेलिकॉप्टर निघालात, मात्र आपल्याला खूप मोठा प्रवास करून हेलिकॉप्टरचा तर आपल्या महाड शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये कुठेतरी हेलिपॅड होईल का?
करतोय आम्ही, त्याची पण तयारी करतोय. कारण मग ते आम्हाला बाटूजवळ यावं लागतं किंवा मानगावच्या रेस्ट हाऊसच्या समोर जावं लागतं. त्यामुळे आम्ही महाडमध्ये एक चांगलं हेलिपॅड करायचा प्रयत्न करतोय.
मंत्री महोदय, सत्तावीस तारखेला महाड शहरामध्ये आपला नागरी सत्कार होतोय, या सत्काराला नेमकं कोणकोणते नेते मंडळी उपस्थित राहतील?
पहिलं तर ह्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आत्ताचे उद्योगमंत्री उदय सामंतांना कल्पना दिलेली आहे. आम्ही उपमुख्यमंत्र्यांचा विचार करतोय, पण त्या दिवशी कदाचित त्यांना दिल्लीला जाणं आहे असं वाटतंय. जर नसेल तर मग त्यांना पण आणतो आम्ही. आणि बाकी एक दोन मंत्री अजून आम्ही पाहतोय, कारण सगळेच आता नवीन नवीन सगळे मंत्री झालेत, प्रत्येकाच्या मतदारसंघात पण कार्यक्रम आहेत, तरी पण आम्ही एक दोन लोकांना आणायचा प्रयत्न करतो.
तर हे होते मंत्री महोदय भरतशेठ गोगावले आणि आपल्याशी त्यांनी चर्चा साध केलेली आहे. पालकमंत्री पदावरून तर, तर या ठिकाणी महाड शह- शहरामध्ये अ, एक हेलिपॅड आणणार असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
चलो.
सुरेश शिंदे, Tej Marathi news, Mahad, Raigad.